मावशी, अगे मावशी, अगे मीरा, मावशी हाकच देत नाही बघ. पुन्हा मार, पुन्हा आवाज देते गे. मावशी, अगे मावशी.
बाई, आता ग बाई, का ग बरं पोरीने ह्या मावशीला आवाज दिला ग?
अगं मावशी, आम्हा साऱ्या पोरी पोरींचा मथुरेच्या बाजारी जाण्याचा विचार आहे बघ.
आता ग बाई, मथुरी जाण्याचा विचार. अगं एवढंच बरे झालं. अगं ह्या मावशीला विसरलात. अगं पोरीनो, आता ह्या मावशी तुम्हाला आठवण आली का ग पोरीनो? अगं अगं येते का तुमच्या हाकेला पोरीने ही मावशी? अगं पोर माझी उपाशी. अगं पोरीनो, ही मावशी येते तुमच्या संगतीशी.
खाऊ काढा मध्ये, खाऊ काढा, बाकी ठेवा.
मावशीबाईच्या नावानं, ओ मावशीबाईच्या नावानं हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन, हाक मारिली राधेन.
आता ग बाई.
रसिक प्रेक्षकांना एक नम्रतेची विनंती आहे की प्रेक्षकांनी कोणी खुर्चीवर उभं राहून नाचू नये. आपण सीसी कॅमेरेच्या अंडरमध्ये आहोत. सर्व खाली मॅनेजमेंट बघतंय. कृपया तुमचं मनोरंजन हे नक्की होणारच.
पोरीनो. आता ग बाई, कोण बर ह्या मावशीला आवाजच दे नाही बाई. अगं बाई, कोण बर? माझे हसबंड आवाज देतात की काय? अगं ये पोरीनो, अगं ए पोरीनो, अगं तुम्हाला लाज लज्जा काय वाटते का ग? अगं माझं वय साठ आणि या मावशीवर हात उचलता. अगं मी चालली बरं. आता कशा ग माझ्या पोरीनं ओटणीवर आलात ग?
अगं मावशी रागावू नको.
अशी जरा पुढे ये ग. ए माझ्या मित्रमंडळीनं, ही मेली ढेपशी म्हणते, अशी मावशी पुढे ये ग. अहो हिच्या चेहऱ्यावर पण माझ्या फोड्या बघ, किती मेलीला कोणतरी बघील का ग तिच्या चेहऱ्याकडं?
काहीतरीच काय म्हणतेस?
आता ते जाऊ दे, का बरं माझी लाडकी ढेपशे मावशी आवाज दिलात ग?
मावशी काही बोलू नको.
असोय राहू दे. अगं पोरी सांग बरं मावशीला कशाला आवाज दिलात ग?
राधा नाव आहे माझं.
सांग तर.
अगं मावशी, आम्हा साऱ्या पोरी पोरींचा मथुरेच्या बाजारी जाण्याचा विचार आहे बघ.
अय्या किती छान विचार केलात ग पोरीनो. अगं मग उशीर कशाला, चला तर जाऊया भरभर बाजाराला.
चल तर.
अगं ए पोरीनो, आता काय झालं म्हणजे?
आता काय झालं ग?
अगं बाजारात चाललात खरं, पण घेतलं काय नेसलं काय हे कोण सांगणार ग?
अगं मावशी सांगितलंच पाहिजे का?
अगं भवाने सांगितलंच पाहिजे. इथे काय बाजारात फिरायला आलात की काय? सांग बरं, घेतलं काय तुम्ही ते?
अगं मावशी तुझी बघ लाडाची राधा सांगेल बघ.
असं होय.
होय.
अगं ए लाडाची राधा, अगं मी अशी पुढे ये बरं. अगं घेतलं काय नेसलं काय हे सांगणार कोण?
मला मगाशी रिक्षी म्हणालीस ना, आता मी कशाला सांगू?
अगं सांग माझी पांढरी पिटुकली,
आता बघितलंस का?
सांग लवकर.
अगं मावशी, कुणी घेतलंय दही, कुणी घेतलंय लोणी, कुणी घेतलंय तूप, अशा प्रकारचा वेगवेगळा माल घेऊन आम्ही मथुरेच्या बाजारी चाललोय बघ.
अगं किती छान माल घेतलास, तर चला तर जाऊया बाजाराला.
चल तर.
आता काय झालं ग?
अगं मावशी, आम्हा पोरी पोरींना खोदून खोदून विचारलं, घेतलं काय नेसलं काय, तू नाही बरं सांगितलंस ते.
अगं या अगं ए भवानी, अशी जरा पुढे. अगं काय म्हणालीस ग?
अगं मावशी, मी म्हटलं आम्हा पोरी पोरींना खोदून खोदून विचारलंस.
अगं ए भवानी, ही तर एवढे युट्यूबवर आपली आयोजित आहे, एवढं सुंदर चांगलं रंगमंच दिलंय. अगं ही तर खोदलंच ना तर तुला खाली टाकतील खड्ड्यात मिली.
असं काय काय बोलतेस?
ए मावशी, तिचं म्हणणं तरी ऐकून घे.
काय ग?
अगं मावशी, आम्हा पोरी पोरींना विचारलंस ग, घेतलं काय नेसलं काय, तू नाही बरं सांगितलंस ते.
अगं सांगितलंच पाहिजे.
होय मग
अय्या, ते बाबा बघ कशी माझ्याकडे बघतय तिकडे हँडसम. अगं ते बघ असे बसलेत ना ते,
नाही पाहिजे.
तरी सुद्धा सांगते बरं. अगं पोरीनो, तुमच्या मावशीने माठावर माठ घेतले दोन. त्या पहिल्या माठात घेतलाय चिवडा आणि नेसलं बघ ना तुमची मावशी नऊवारी शाळू नवा. अगं चला तर जाऊया बाजारला.
चल तर
अगं मी काय म्हणते, बाजाराला जायचं खरं, पण मध्येच वाटेमध्ये तुम्हाला कोण अडवायला आलं तर या मावशीजवळ गाठ घ्या आणि माझ्याजवळ कोण येईल त्याच्याकडे बोट टाकवा बरं.
ठीक आहे.
चला तुम्ही पुढे, अगं मी येते तुमच्या मावशीवर.
अगं हे मावशी, जरा ऐक. हे बघ, पारितोषिक आले तुला. प्रतीक शांतराम डिके, प्रीती शांताराम डिके.